वन्य तेथ दाहक सामर्थ्य की, जिथं जिथं अग्नी तिथं दाहकता. बर, पुढं सांगतात दया तेथ धर्मू, जिथं जिथं दया आहे तिथं तिथं धर्म नांदतो. आता मला जे लागते ते आलंय. धर्मू तेथ सुखागमू, जो धर्माने वागन तिथं आज ना उद्या सुख येणार. विठ्ठल. आज गावगाव प्रचार यंत्रणा फिरू राहिल्यात. नोकरी लावतो तुम्हाला, फक्त धर्म हिंदू धर्म सोडा. तुम्हाला लग्न करून छोकरी देतो, हो हिंदू धर्म सोडा. गावगाव येऊ राहिले तुम्हाला घर बांधून देतो, धर्म सोडा. तुम्हाला फिरायला टू व्हीलर देतो, हिंदू धर्म सोडा. गाव सोडायची पाळी आली तरी चलन, पण हिंदू धर्म सोडू नका, एवढी विनंती. वा, कारण धर्मो तेथ सुखागमो. ज्याने धर्म सोडलाय त्यांना जाऊन विचारा, त्यांची परिस्थिती सुधारली असेल पण जीवनातलं सुख संपलं असेल. महाराजा, संसार परिस्थिती सुधारायसाठी करायचा नाही, सुखासाठी करायचा. आपल्याकडं नगर पुणे भागात दोन प्रकारची बोरं आहेत. एक गावरान बोरं शरद शेठ, आणि एक मोठी बोरं. त्याला तुमच्याकडे काय म्हणतात पठार भागात? ॲपल बोर. वा, ॲपल बोर किंवा साबर बोर, हा साव बोर. बर चला, बऱ्याच बाऊची माणसं इथं इथं बारा कोसावर भाषा बदलीत. गावरान पर बोला, परिस्थिती नाजूक कोणाची? गावरान बोराची. परिस्थिती सुधारली कोणाची? ॲपल बोराची, साव बोराची, साबरी बोराची सुधारली, कलमी बोराची. बोला गोडवा कोणात? गावरान बोराचा गोडवा आहे ना, तो कलमी बोरात नाही. का बरं? कलमी बोराने वर्णसंकर केलाय, धर्मांतर केलंय. हा, ज्याने ज्याने हिंदू धर्म सोडलाय पुढली दिवाळी खाणार नाही, लिहून घ्या. दिवाळीच्या आत त्याचं वर्ष श्राद्ध कीर्तन मला द्या. बर, मी अभंग घेतो. येथे येऊन केले काय विठ्ठल नाही आठविला, आहारे मुढा भाग्यहीना, गेला अशी पतना मोह भ्रमे. संपला माझा विषय. धर्म सोडू नका. छत्रपती संभाजी राजाला औरंगजेब सगळं द्यायला तयार होता, काही देतो पण धर्म सोडा. संभाजी राजाने सांगितलं, औरंगजेबा तुझं अख्खं राज्य माझ्या नावचं करून दिलं तरी धर्म सोडणार नाही. वा, याला म्हणजे धर्मनिष्ठ माणसं. वा, म्हणून त्यांना धर्मवीर संभाजी राजे. विठ्ठल विठ्ठल. धर्मो ते तर सुखागमो, सुखी पुरुषोत्तमो असे जैसा. संपला माझा विषय. धर्माने राहा, सुखी व्हा.